पलाडी उडान पुलावर अज्ञात ट्रकच्या चालकाने मोटरसायकलला धडक दिली. यात पती पत्नी जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पलाडी उडान पुलावर दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला दुपारी 1 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान विजयानंद नागदेवे वय 50 वर्षे आणि ममता विजयानंद नागदेवे वय 40 वर्षे, दोन्ही राहणार मारोडी, तालुका मौदा, हे पती पत्नी आपल्या स्वतःच्या मोटरसायकल क्रमांक MH 36 AH 7515ने भंडाराकडून लाखनीला जात असताना पलाडी उड्डाणपुलावर अज्ञात ट्रकने त्यांना मागेहून धडक दिली. त्यात ते मोटरसायकलीसह रोडच्या कडेला पडल्याने दोघेही जखमी झाले. अपघात झाल्याची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज नानिजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. महामार्ग पोलीस गडेगावचे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद बघेले, पोलीस हवालदार अतकरी, महिला पोलीस शिपाई सुनीता सेंद्रे आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमी पती पत्नीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.